पीएम आवास योजनेअंतर्गत घरकुल प्रकल्पासाठी शासनाने मनपाला तिसगाव येथील जागा दिली आहे. मात्र या जागेवर नागरिकांनी दावा केला असून गुरुवारी काम सुरू करण्यासाठी गेलेल्या कंत्राटदाराला नागरिकांनी रोखलं. त्यामुळे जागेच्या वादावरून हा प्रकल्प रखडण्याची चिन्हे निर्माण झाली आहे. तिसगाव येथील गट नंबर दोनशे पंचवीस एक मधील पंधरा दशांश पाच हेक्टर आणि गट नंबर दोनशे सत्तावीस एक मधील शहाऐंशी दशांश पंचवीस हेक्टर जागा शासनाने मनपाला दिली आहे. या जागेचं नियोजन करण्याचा अधिकार छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे होते. त्यामुळे मनपाला या जागेवर घरकुल प्रकल्प उभारण्यास अडचणी येत होत्या. त्यामुळे शासनाने सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढून या जागेसाठी मनपाची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केली. त्यामुळे घरकुल प्रकल्प उभारणीचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात होतं. दोन दिवसांपूर्वी तिसगाव येथील नागरिकांनी मनपात येऊन अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांना निवेदन देत रमाई आंबेडकर नगर, साठेनगर, बोधिसत्व ध्यान साधना केंद्र आदी वगळून प्रकल्प राबवण्याची मागणी केली. तर गुरुवारी कंत्राटदाराने गट नंबर दोनशे सत्तावीस मधील जागेवर काम सुरू करण्याचा प्रयत्न केल्यावर नागरिकांनी विरोध करत काम थांबवलं. ही माहिती मिळाल्यावर मनपाचे नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव आणि इतरांनी तिसगाव येथे जाऊन नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी नागरिकांनी जागा मालकीबाबत कागदपत्रे दाखवीत तुमच्याकडील कागदपत्रे दाखवा अशी मागणी केली. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक होणार असून त्यात तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.